नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण शरीरामध्ये कोलेस्टेरॉल कसं तयार होतं आणि ते कोलेस्टेरॉल का वाढतं, त्याचं कारण काय आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर हे कोलेस्टेरॉल म्हणजे नेमकं काय असतं? तर कोलेस्टेरॉल म्हणजे एक फॅट किंवा मेद म्हणूयात, याचं एक स्वरूप असतं. हे प्रत्येकाच्या शरीरामध्ये नॉर्मली असतंच. आता हे कोलेस्ट्रॉलचं काम काय असतं ते पाहूयात. प्रत्येक सेलमध्ये कोलेस्टेरॉल असतं. हे कोलेस्टेरॉल सेलची वॉल तयार करण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर काही हार्मोन जसं की इस्ट्रोजन आहे, टेस्टोस्टेरॉन आहे, याचं सिक्रेशन करण्यासाठी कोलेस्ट्रॉलची मदत होते. व्हिटॅमिन डी शरीरामध्ये तयार होण्यासाठी कोलेस्ट्रॉलची मदत होते. कोलेस्ट्रॉलचे सोर्सेस काय आहेत? एक तर आपल्या शरीराला जेवढी कोलेस्ट्रॉलची गरज असते तेवढ्या प्रमाणामध्ये कोलेस्टेरॉल हे आपल्या लिव्हरमध्ये सिक्रेट केले जातं आणि आपण काय जो आहार घेतो त्या आहारामधूनही आपल्याला कोलेस्टेरॉल काही प्रमाणामध्ये मिळतं. कोलेस्ट्रॉलचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. एक आहे ldl आणि दुसरा आहे hdl. ldl म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन आणि hdl म्हणजे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन. hdl ला चांगलं कोलेस्टेरॉल असं म्हटलं जातं किंवा good cholesterol असं म्हटलं जातं आणि ldl ला bad cholesterol असं म्हटलं जातं. कोलेस्टेरॉल हे आपल्या शरीरातही तयार होत असल्यामुळे आणि आपण आहारातून घेतलेल्या पदार्थांमधूनही आपल्याला कोलेस्टेरॉल मिळत असल्यामुळे जर जास्त प्रमाणामध्ये कोलेस्टेरॉल आपल्या शरीरामध्ये तयार झालं तर ते आपल्या शरीरातून बाहेर टाकलं जातं. hdl cholesterol हे ldl या कोलेस्ट्रॉलला ॲब्सॉर्ब करून घेतं आणि लिव्हरपर्यंत घेऊन जातं आणि लिव्हरमधून ते शरीराच्या बाहेर टाकलं जातं. आपल्या शरीरामध्ये जर hdl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी झालं किंवा लिव्हरमधून कोलेस्ट्रॉलचं एक्सक्रिशन म्हणजेच कोलेस्टेरॉल शरीराच्या बाहेर टाकण्याची जी प्रोसेस आहे त्यामध्ये जर काही अडथळा उत्पन्न झाला तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढू शकतं. आता कोणत्या कारणांमुळे एक्सेस असलेलं म्हणजे जास्त असलेलं कोलेस्टेरॉल हे शरीराच्या बाहेर टाकायला अडथळा येतो किंवा ldl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं ते आपण आता जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की जर तुमचा आहार की ज्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅटी ॲसिडचं प्रमाण जास्त असेल तर तुमचं कोलेस्टेरॉल लेवल ह्या वाढू शकतात. तर सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड कशामध्ये असतात? मटण आहे, त्याचबरोबर प्राणी किंवा ॲनिमल प्रोडक्ट आपण म्हणूयात, हे ज्यांच्या आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतात किंवा बेकरी प्रोडक्ट्स जे लोक जास्त प्रमाणामध्ये खातात, तळलेले अन्नपदार्थ ज्यांच्या आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतात, अशा लोकांमध्ये कोलेस्टेरॉल लेवल वाढण्याची शक्यताही जास्त असते. दुसरं महत्त्वाचं कारण आहे व्यायामाचा अभाव असणं किंवा व्यायाम नियमित न करणं याच्यामुळेही तुमच्या शरीरामध्ये मेद धातूची संचितीही जास्त प्रमाणामध्ये होते. आता मेद धातू म्हणजेच फॅट्स हे तुमच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढले आणि कोलेस्ट्रॉल हे फॅटचाच एक फॉर्म आहे, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं. स्मोकिंग करणं म्हणजेच धूम्रपान करणं यामुळेही तुमचं ldl कोलेस्ट्रॉलची लेवल वाढते आणि hdl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं. hdl cholesterol कमी झाल्यामुळे आपोआपच LDLचं प्रमाण शरीरामध्ये जास्त होतं आणि परिणामस्वरूप तुमचं ldl म्हणजे जे bad cholesterol आहे ते जास्त होतं. दारू किंवा अल्कोहोल याच्यामुळे सुद्धा शरीरामध्ये ldl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं. आता ldl cholesterol वाढण्यामागचं कारण काय आहे, तर अल्कोहोल किंवा दारू नियमित स्वरूपामध्ये जे लोक घेतात किंवा जास्त प्रमाणामध्ये जे लोक घेतात त्यांच्या लिव्हरवर परिणाम झालेला असतो. फॅटी लिव्हर झाल्यामुळे लिव्हरमध्ये जे कोलेस्ट्रॉलचं एक्सक्रिशन म्हणजे कोलेस्ट्रॉल बाहेर टाकण्याची जी प्रोसेस असते त्याच्यामध्ये अडथळा येतो आणि त्याच्या परिणामस्वरूप अशा लोकांमध्ये कोलेस्ट्रॉलची लेवल जास्त येते. पाचवं महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये वय आणि लिंग याचा समावेश होतो. साधारणतः जसं तुमचं वय वाढत जातं त्यानुसार कोलेस्ट्रॉलची लेवलही तुमच्या शरीरामध्ये थोड्या प्रमाणामध्ये वाढू शकते आणि त्यातही स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा कोलेस्ट्रॉल लेवल वाढण्याचं प्रमाण हे कमी असतं, परंतु मेनोपॉज नंतर स्त्रियांमध्येही कोलेस्ट्रॉल लेवल हे वाढू शकतं. कौटुंबिक इतिहास म्हणजेच फॅमिली हिस्ट्री असणं, अशा लोकांच्या जीन्समध्ये कोलेस्ट्रॉलचं जे एक्सक्रिशन आहे म्हणजेच कोलेस्ट्रॉल शरीराच्या बाहेर टाकण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये दोष असतो, त्यामुळे अशा लोकांमध्ये ldl cholesterol हे शरीराच्या बाहेर योग्य प्रकारे टाकलं जात नाही आणि त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये ldl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं. जर तुमचं वजन हे प्रमाणापेक्षा जास्त असेल, तुमचा पोटाचा घेर हा जास्त असेल तर तुमच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल हे जास्त प्रमाणामध्ये सिक्रेशन होतं. हे जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट झालेलं कोलेस्ट्रॉल, त्यातही ldl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे जास्त असतं आणि hdl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे कमी असतं, त्यामुळे आपोआपच hdl जे ldl कोलेस्ट्रॉलला शरीराच्या बाहेर काढून टाकण्याचं काम करतं किंवा त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करतं ते कमी असल्यामुळे शरीरामध्ये ldl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे जास्त होतं. पुढचं महत्त्वाचं कारण आहे टाईप 2 डायबिटीस असणं. टाईप 2 डायबिटीस असणाऱ्या लोकांमध्ये इन्सुलिनचा रेझिस्टन्स असतो आणि अशा लोकांमध्ये लिपिड प्रोफाईल हे नॉर्मल नसतं, त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये hdl आणि ldl हे दोन्ही कोलेस्ट्रॉलचं प्रमाण म्हणजेच गुड आणि bad cholesterol ह्यांचं जे प्रमाण योग्य असायला हवं ते योग्य असत नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप त्यांच्या शरीरामध्ये ldl कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं. थोडक्यात जर म्हटलं, जरी तुमच्या आहारामध्ये मांसाहार कमी असेल, तेलाचं प्रमाण कमी असेल किंवा तळलेले अन्नपदार्थ तुम्ही कमी प्रमाणामध्ये खात असाल तरी सुद्धा तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल हे वाढू शकतं. जर तुमच्यामध्ये व्यायामाचा अभाव असेल, तुमचं वजन जास्त असेल किंवा तुम्हाला डायबिटीज असेल किंवा तुमचं वय हे 50च्या पुढे जात असेल, स्त्रियांमध्ये मेनोपॉज नंतर किंवा तुम्हाला स्मोकिंग करण्याची सवय असेल, दारूचं व्यसन असेल, तर अशाही कारणांमुळे तुम्हाला कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.